हाय, हॅलो, नमस्ते. जे कोणी पहिलं लाईव्हला जॉईन झालेलं आहे, प्लीज कमेंट करून सांगा नक्की कोण जॉईन झालेलं आहे. आल्याने गेली पण. चला बघ, सर्वात प्रथम कोण कमेंट करत आहे? संतोष, नमस्कार ताई. नमस्कार दादा, संतोष दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लाईक करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद जॉईन झाल्याबद्दल. जर प्लीज नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ताई, चहा झाला का? हो, झालेला आहे.
Okay Google, please set our timer for 20 minutes.
किती सुंदर दिसता. Thank you so much. जर असेच आवडत असेल तर प्लीज नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो का?
हो मला डोकं
हो का?
हो मला डोकं नको.
आणायला सांगते म्हणून बोलते. डक्की टेल्स, किती सुंदर दिसता. Thank you so much. नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मुंबईवरून आहे संतोष. अरे बापरे, लाईक करून काय मिळालं? काहीतरी वेगळं. नंबर 1 लाईक केलं बरं. ओ, thank you so much दादा. ओ, thank you so much दादा. लड़कियों बॉयज, लड़कियों, तुम्हारा सपनों का राजकुमार आ गया है. अरे बाप रे, सही जवाब, आपने जीते हैं करोड़ों. <laughs> व्हेरी नाईस, खूपच मस्त. Thank you like केल्याबद्दल सगळ्यांनी.
मी आहे बांद्रा. मी पण मुंबईचीच आहे, बॉम्बे सेंट्रलची आहे. सेड हाय हाय हॅलो नमस्ते. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या लाईव्हला. माझे शॉर्ट व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज नक्की पहा आणि शेअर करा. तुम्हाला माझे shorts व्हिडिओ, लाँग व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी पण नक्की कमेंट करा. मराठी आहे ना? हो, महाराष्ट्रीयन आहे मी. सगळ्यांनी लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. नवीन बघू कोण कोण मला सबस्क्राईब करणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. तो आता अपेक्षा आहे माझ्या 5000 सबस्क्रायबरची. प्लीज नक्की सपोर्ट करा. तुमचं प्रेम असंच देत राहा आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही कमेंटमध्ये सांगत जा. मुंबई सेंट्रलला आत्ता खूप पण झाली आहे, डेव्हलप झाले आहे. हो, करतो होत आहे. Thank you so much. Blog पण पहा, मस्त आहे, छान आहेत, नक्की जाऊन पहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, सभी को श्री स्वामी समर्थ.
Where the Mahabharata? Raju, Raju, where the Mahabharata in the
खूप खूप धन्यवाद दादा. बघतो.
Not there. No, not in that room. My room.
बॉम्बे सेंटरला. नेटवर्क इश्यू ताई भाई कॅन व्हिडिओला. नेटवर्क प्रॉब्लेम आहे. Yes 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 yes. खूप जरा राहा. तरी मी वायफायला कनेक्टेड आहे, तरी पण नेटवर्कचा खूप इश्यू आहे. तर आपण आपल्या टॉप फॅन्समध्ये बघूया कोण टॉपवर चाललंय. संतोष दादा टॉपवर आहेत. संतोष दादा टॉपवर आहेत, टॉप फॅन्सवरती. कमेंट पुन्हा स्टॉप झाला. नेटवर्कमुळे खूप प्रॉब्लेम इश्यू होत आहे, त्याच्यामुळे तुमच्या लोकांना मध्ये मध्ये मी डिस्कनेक्ट झालेली दिसत आहे. खरंच त्यासाठी खूप खूप सॉरी. हिमांशू हाय, हॅलो, नमस्ते.
तुम्हा सर्वांना माझे रील्स कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक एक कमेंट नक्की करत जा. काल सगळ्यांची गटारी कशी गेलेली आहे? आज तर माहीत आहे मला गुरुवार आहे, तर मोस्टली कोणी नॉनव्हेज वगैरे आज अवॉइड करतं, कारण आज आहे आपल्या स्वामींचा दिवस. सो कालची गटारी सगळ्यांची कशी गेली? पहला तू, दूजा तू, तीजा तू, चौथा तू. हाय हिमांशु, आपका स्वागत है मेरे लाइव में. नए हो चैनल पे तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब ज़रूर करना ना भूलिएगा. अभी आपके लिए तो क्या बोलते हैं, सावन मास शुरू होने वाला है. कल से सावन मास शुरू होने वाला है सभी का, और उसके बाद जल्द से जल्द गणपति बप्पा के आगमन की तैयारी होने वाली है. हाय मैंने बोला, हाय के अलावा कोई और कमेंट ज़रूर करिएगा. पहला तू, दूजा तू, चौथा तू, तुझ्यामुळे माझ्या नशिबाचं झालंय वडापाव वडापाव वडापाव. Thank you for hearts जे कोणी पाठवत आहे. Thank you so much. Cute से स्माइली.
हाय वीरमलम, नाम सही से लिए कि ज़रूर बताइएगा. क्यों ये सारे स्माइली, बाप रे. हो, व्हेरी नाईस, खूप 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 सुंदर. 100, okay, hearts, okay, smiley. हो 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 हो. मी मुंबईला राहायला असते. मी काय आता तुमच्या स्माइलिंगचे इमोजेस करू? हो हो हो. <laughs> हम्म. हे कोण पाठवत आहे इमेजेस, नक्की सांगा मला. 100 100 100 100 100 100, बापरे, किती 100 झाले. अशा 100ची एक एक नोट मिळाली असती तर मी मालामाल झाली असते. <laughs> हार्ट्स पण thank you so much. कसं करतात ते? असं असं नाही, असं असं. काय करावे? कोण पाठवत आहे एवढे सगळं, नक्की सांगा. I will try it, okay. असं बनलं का हार्ट सांगा माझं. नाही नाही नाही. <laughs> पण तो बूस्टर कुठून आणू? अरे बोलतच आहे मी, नेटवर्क नाही येत आहे का तुमच्या? ते केवढं कोण हार्ट पाठवत आहे, स्माइली पाठवत आहे, बूस्टर पाठवत आहे, मग मी काय रिॲक्ट करणार? वैभव से हो, मुंबई से हूँ. आपका स्वागत है मेरी लाईव्ह में. मुंबईमध्ये कुठे राहता ताई? मी मुंबईमध्ये बॉम्बे सेंट्रलला राहते. आपण कुठे राहता? Max, hi, like done, thank you so much. मी धुळ्याला राहतो, नाशिक. ओके, खूप खूप स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्हला. Thank you like केल्याबद्दल. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की कर आणि व्हिडिओज आणि ब्लॉग्स, shorts आवडत असेल तर नक्की शेअर कर. It's me your fan here from Dubai. Oh, thank you so much. Please video आवडत असेल तर नक्की शेअर करा. Max, if you like my videos, please share it, like and subscribe. You are so cute. Thank you so much. नाश्ता झाला का? हो, झालेला आहे. Max, if you like my videos, can you please share it to everyone and subscribe also. Said hi, hi, hello, namaste. I am subscribe your channel also, me, ma'am. Thank you so much. That's why I'm saying to you, you can share to everyone and tell them your friend circle and tell them to her, the person also. You can like, share, subscribe. My English is little, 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 little. Okay, please understand. I'll try talk to English little, little. Sure, ma'am, but before I share, can you answer my 40 question likes others YouTube so that I can say sure you can hardly person. Okay. It's okay, ma'am. Little, little English will be big. So, thank you so much. I'll read also little, little. I no proper English, only Marathi and Hindi. I'll.
What you will like to use like a mask in a video shorts, neat and bill script marks. Tell me you one choose from here. Okay. Said hi Prabhu. Okay. I'm not understanding what you're saying, Max. What you will like to use like you have a very beautiful voice. Are you a singer? Thank you so much. Only tell me anyone choose cute ma'am from the two choose anyone. I like heart. आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ. Let try to send to you. Said hi Himanshu, thank you. Can we will be friends? Yeah, of course, you are my friend. Let's go to Max. I'll give for blue for you. Thank you, Smiley, again back. See, Max, I'll give for blue. I'm giving you for blue.
How can the tell the box? Okay. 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 मी बोलते ना, मला म्हणजे बऱ्यापैकी यातल्या काही गोष्टी कळत नाही लाईव्हच्या वगैरे. So Max, you also guide nicely. Virmal, you तुम्ही पण खूप छान मला सांगितलेलं आहे. सो मी त्याचा ब्लू काढून टाकलेला आहे. Okay. Good, good. Okay. Don't be upset, Max. Don't worry. No, no, nothing, nothing. I'm not telling anything. You do message, no? That's why this telling like this to me. I'm not telling anything.
Okay, everyone, don't be fight because I like everyone. Answer me, okay. What is your answer? I don't know. Because you know that I'm not understanding to you say what you say. Because you say to choose one thing that I don't know how to choose it. Okay, I'll get this. Your message will be screenshot and I'm showing to my son and daughter. Then I will decide what do. Okay. Oh, sorry. Okay. Max, I am taking to the screenshot and I'll show my son and daughter and then decide what to. Okay. Don't be upset. Ma'am, you say anyone choose from your beautiful voice. Okay, it will be from the your answer. Okay, I'll get one more again. Oh no. Okay, now bye to everyone, and again back to joined on the 3:30, like some 3:30, 4 o'clock, 4, 4:50 something. Okay, not 3:30. It's joining for the some 4, 4:30. Okay. Please सगळ्यांनी नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी दुपारी 4 ते 4:30च्या मध्ये पुन्हा लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार. Bye Max.